नमस्कार मित्रांनो, आज गाई धुवायला सकाळी लवकर सुरुवात केली, कारण आज गुरुवार, दिवसा शेवटचा दिवस. गाई पण ज्या बरोबर बरेच दिवस झाल्या धुतल्या नव्हत्या, म्हणून आज गाई धुवायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने मित्रांनो गाई धुवायचं काम सुरू केलं आहे सकाळी लवकरच. नंतर वैरण टाकून आत बांधायला येते, म्हणून बघू शकता मित्रांनो गाई धुवायला सुरुवात केली आहे. दोन गाई धुतल्या आहेत, एक राहिली आहे, ती पण आई आणि मी, आई गाई धुते आणि मी पाणी ओततो. अशा पद्धतीने आमचे काम चालू आहे. कारण मित्रांनो गायींना गोचऱ्या पण भरपूर झाल्या आहेत, त्यामुळं गाई धुवायच्या नंतर गोचरे औषध लावायचे आहे. तर मित्रांनो आता गाई धुवून झाले आहेत, बघू शकता तुम्ही गोचरे औषध आणले आहे. या बालडीमध्ये मी पाणी घेतले आहे आणि एक बॉटल आहे लहान, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो तीन ते चार लिटर पाण्यामध्ये ही अर्धी बाटली औषध ओतले आहे. अशा पद्धतीने ओतल्यानंतर ते औषध पाण्यामध्ये मिक्स होते आणि आपण नंतर ते औषध आपण गायींना लावू शकतो. बघू शकता मित्रांनो, हे औषध पूर्ण मिक्स झाले आहे आणि औषध लावायचे काम आता चालू आहे. तर गायींना औषध लावून गाई वाळूपर्यंत बाहेरच बांधले आहेत, नंतर आत शेडमध्ये गाई घेणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.